मुंबईतल्या मोडकळीला आलेल्या इमारतींना राज्य सरकारच्या स्वयं पुनर्विकास योजनेअंतर्गत सुवर्णसंधी मिळाली असून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या पाठबळामुळे या योजनेला ताकद मिळाली आहे, असं भाजपा नेते आणि मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितलं. या योजनेअंतर्गत मुलुंड इथं पुनर्विकास झालेल्या घरांच्या किल्लीचं वाटप मुंबई उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर यांच्या हस्ते झालं. त्यानंतर दरेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सहकारी संस्थांना तंटामुक्त सहकारी संस्था म्हणून शासनाकडून 1 लाखाचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. मुंबई जिल्हा बँक या योजनेअंतर्गत अर्थपुरवठा करण्यासाठी नोडल बँक म्हणून काम पाहत असून आतापर्यंत 1600 प्रस्ताव आल्याचं दरेकर यांनी सांगितलं.
मुंबईमध्ये आज अनेक मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, ज्या पुनर्विकास करू इच्छितात त्यांच्यासाठी स्वयं पुनर्विकास ही सुवर्ण संधी आहे आणि याकरता येणाऱ्या अडचणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडवल्यात. 18 वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात होत्या, त्यापैकी 16 GR माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढले. अर्थपुरवठा करायला मुंबई जिल्हा बँकेला नोडल एजन्सी म्हणून त्या ठिकाणी नेमलंय. आता 1600 प्रस्ताव मुंबई जिल्हा बँकेकडे स्वयं पुनर्विकासाचे आलेले आहेत. त्यापैकी 36 प्रकल्पांना आम्ही कर्ज मंजूर केलंय आणि जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून सांगायला मला अभिमान वाटतो की 12 इमारती आमच्या अर्थपुरवठाच्या साहाय्यातनं उभ्या राहिल्यात, ज्यांना जास्तीच्या जागा मिळाल्यात.